160 रुपयाला एक surmai. तीन प्रकारचे तीन आपल्या हातामध्ये आहे टायगर prawns.
पण हे आकाश.
नाही.
हो बाबा, चिकन खाता.
<laughs> बघू शकतात केवढी मोठी आहे ती. गाबोळी कशी आहेत? नमस्कार मित्रांनो, मी राहुल पाटील. स्वागत आहे तुमचं अप्रोच ऑफ लाईफच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोअर करायला आलो आहोत कोळीवाड्यातील मच्छी मार्केट. ॲक्च्युली मी कधी इथे आलो नाही, पण ऐकून आहे की इथे सर्व प्रकारचे मासे मिळतात, तसेच कमी किमतीमध्ये मिळतात असं पण ऐकलं आहे. तर बघूया आपण आज आपल्याला बाजारामध्ये कोणते आणि किती किमतीला मासे मिळत आहेत ते. आपल्यासोबत आपला मित्र पण आहे बंटी. तर आता आपण आतमध्ये जाऊया. मी आता कोळीवाड्याच्या मच्छी मार्केटमध्ये आलो आहे. ह्याच्या स्टार्टिंगला असे काही किरकोळ असे दुकान आहेत. इथे बघा तुम्ही कोथिंबीरचं वगैरे बघू शकतात. इथे नारळ, कांदे, बटाटे, लसूण. हे बघा इथे ताईंचा फुलांचा पण धंदा आहे आणि या ताई आपल्या सबस्क्रायबर आहेत, आपल्या व्हिडिओ पण बघत असतात. ताई, तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात? असेच सपोर्ट करत राहा. Thank you. हे बघा इथे कोलबी आहे. ताई, या कोलबीचा वाटा कसा? हे बघा 100 रुपये कोलबीचा वाटा आहे. पुढे बघूया आपण. दादा, हे खेकडे कसे?
550, 350, 150.
हे 550, हे 350 आणि हे 150. ओके, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये मोठे खेकडे पण आहेत, 550 रुपये. आणि हे मासे कोणते आहेत?
बोय बोय.
यांचा वाटा कसा?
हे 70 रुपयाचं, 70 70.
हा बघा 70 रुपये वाटा बोईचा. आजी, हा बोंबलाचा वाटा कसा? 100 रुपये. आणि या कोलबीचा 50 रुपये. 50 रुपये कोलबीचा वाटा आणि 100 रुपये बोंबलाचा वाटा या आजीकडे मिळतोय. तर हा कोणता मासा?
काळा मासा.
काळा मासा. आणि हा?
हा रुपचन आहे.
हा रूपचंद. आणि काळ्या माशाची प्राइस काय?
120चे आहेत, 120ला जोडी आहे, 120ला 3 आहे.
120ला 2, 120ला 3. हे बघा काळा मासा आणि रूपचंद या ताईंकडे मिळतोय.
अरे बापरे.
कसे?
200 सांगते, 160ला देते.
160 रुपये.
एक.
160 रुपयाला एक surmai. हे बघा बऱ्यापैकी आहे. आणि हा कोणता आहे एवढा?
घोळ मासा.
घोळ. हा कसा?
6000चा आहे.
6000 रुपये. किती किलोत असेल तरी?
4 किलोच्या वर आहे.
ओके.
4 किलो किती अशी ग्राम आहे.
हा बघा 4-5 किलोचा आहे हा घोळ मासा, 6000 रुपये.
किती एक एक वाटा आहे.
मला वाटतं ते किलोवरती देतात वाटतं. तर या shivlya कशा या?
100ला 3.
100ला 3 वाटे. बघा 100ला 3 वाटे आहे शिवल्यांचे. ताई म्हणतायत हा 600 रुपये वाटा आहे. तुम्ही खेकडा बघू शकता थोडा मोठा आहे तो.
जवळपास याच्यामध्ये 1 2 3 6 6 पीस आहेत
हे एक डझन आहेत 1200 रुपये.
आणि ते 1200 रुपये एक डझन. आणि हे सहा पीस 600 रुपये. हे बघा, हे 1200 रुपये एक डझन, मोठा खेकडा आहे. आणि मार्केटमध्ये आपले मित्र संजय वारंग पण आलेले आहेत.
हाय भावा,
संजय, कुठली मच्छी घ्यायला आलास?
मी आता घेतले आहे surmai घेतले आहे, पण काय रे, कुठचा रे?
हा,
खेकडे.
surmai खेकडे. संजयचा मित्र पण आहे. मित्राचं नाव काय?
सुबोध.
सोबत पण आहे. हे पण इथे मच्छी घ्यायला आलेले आहेत. तर बघूया आपण आता पुढे अजून आपल्याला काय काय मिळतंय ते. ताई, halwa चा वाटा कसा?
200 रुपये.
200 रुपये. हे बघा, 200 रुपयाला 3 पीस आहेत. आणि surmai हे बघा, 250 रुपये surmai.
250.
ॲक्च्युली स्वस्त मिळते इथे surmai 250 रुपये म्हणजे. मोठा मोठा kupa आहे तो आजींकडे. आणि हे कटिंग केलेले पण कुपेच आहेत काय? kupa कसा दिला जातो? kupa कसा?
तो सर्व 400चा आहे.
हा बघा, हा 400 रुपये kupa. kupa ॲक्च्युली सर्वात प्रोटीनवाला मासा आहे. चिकनपेक्षा पण जास्त प्रोटीन या कुप्यामध्ये असते. इथे पण कुपाच आहेत. हे आजी आहेत ते kupa कटिंग करतायत.
हा कुपाने आकाच.
नाही, आज चिकनचा दिवस आहे आमचा.
हो बाबा, चिकन खाता.
<laughs>
ये kupa का चिकन सारखा कर.
आजी, हे गाबोळी आहेत ना?
200ला देते हा बाबा.
हे बघा, या kupa माशाच्या आतमधल्या तुम्ही गाबोळी बघू शकतात.
घे आणि नाही नाही काय नाही, मासाच्या.
हा बघा kupa मासा जवळपास एक 5-6 किलोचा आहे. मच्छी ॲक्च्युली स्वस्त आहे, पण कधी कधी ते महाग असते, कारण की maasemari साठी बोटी आतमध्ये जात नाही, कारण पावसाळ्यामुळे जाणं रिस्क असते आणि कमी बोटी जातात, त्याच्यामुळे कमी मावरा बाहेर येते आणि कमी मावरा बाहेर आल्यामुळे ऑफकोर्स ते महाग असणारच. त्याच्यामुळे कधी कधी महाग असते. पण बाकीच्या बाजाराच्या तुलनेने या कोळीवाड्याच्या मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला फ्रेश आणि कमी किमतीमध्ये पण मासे मिळतील. तर तुम्ही एकदा कधीतरी इथे ट्राय करू शकता यायला. ताई, गाबोळी कशी?
गाबोळी 300 रुपये.
300 रुपये गाबोळी.
एक
एक गाबोळी 300 रुपये. कुठल्या माशाची आहे ती?
पाला पाला.
हे बघा, या पाला माशाची ती गाबोळी आहे, 300 रुपये.
घे ना, काय बोलते?
ॲक्च्युली खायला छान लागते गाबोळी. गाबोळी म्हणजे माशाची अंडी असतात. ताई, मुशी कशा?
200ला.
200ला 2 मुशी. हे बघा, या ताईंकडे मिळतात 200ला मुशी. तेव्हा ते साफ करतायत तिकडे. ओ ताई, हा मासा कोणता?
हा करकर आहे.
करकरा. आणि प्राइस काय त्याची?
800.
800 रुपये. हा बघा, या ताईंकडे करकरा मासा आहे 800 रुपयाला. ताई, बांगड्या कसा तुमच्याकडे? 200 रुपये. हा बघा, 200 रुपयाला 4 बांगड्या आहेत आणि ते shivlya पण आहेत आणि कोलबी पण आहेत. ते बघा, ताई कटिंग करतायत करकऱ्या माशाची. या मच्छी मार्केटमध्ये या ताईंचा चहाचा स्टॉलसुद्धा आहे, तर तुम्हाला चहासुद्धा इथे उपलब्ध होऊ शकते.
आणि इथे पण कोणते तरी मासे दिसत आहेत. surmai कशी?
surmai 650.
650. हे बघा, ही थोडी मोठीवाली surmai आहे, 650 रुपये या ताईंकडे मिळते. तर बघूया आपण पुढे अजून काय काय मिळतंय ते. आजी आहेत या इकडे kupa कटिंग करतायत. आजी, bombil कशी तुमच्याकडे? हा बघा, आजीकडे 100चा वाटा bombil आहे. जवळपास एक 9 bombil आहेत. आजी, याचा वाटा कसा?
200.
200 रुपये वाटा. टायगर prawns. ही बघा केवढी मोठी गुलबी आहे ती. या टायगर prawns आहेत या आजीकडे.
एकाला द्यायचे 200.
वाटा कसे बोललात आजी? 200 ना? हे बघा या टायगर prawns आणि एवढे आहेत, फक्त 200 रुपये वाटा.
ही एक असते त्याच्यात, हे बघ.
हे बघा, हा एक प्रकार आहे.
हा एक प्रकार आहे.
हा बघा, थोडीशी डेंजर वाटते कलरला. हे बघा, 2 टायगर prawns आपल्याकडे हातात आहेत. हे बघा, हे बघा, 3 प्रकारचे 3 आपल्या हातामध्ये आहेत टायगर prawns, तुम्ही बघू शकता.
200, 100.
आजी सोडतो हा, thank you.
200ला 2. हो, thanks. बाबा, सोड.
ताई, या paplet ची प्राइस काय? 400 रुपये. हे बघा, 400 रुपयाला 5 पीस आहेत. 50ची एक डिश आहे कालवा आणि 100ला 3 डिश देतात म्हणतायत. हे बघा, ते शेवले पण. आणि हे काय आहे? खुबे. आणि खुब्याची प्राइस काय? हे बघा, खुबे 20 रुपये एक वाटा, 50ला 3 या ताईंकडे मिळत आहेत. चला पुढे बघूया आपण. हे बघा, या ताईंकडे पण कालवा आहेत, shivlya आहेत, खुबे आहेत आणि छोटे खेकडे आहेत. kupa कटिंग करतायत. तो केवढा मोठा आहे बघा. या कुठल्या प्रकारचे shivlya आहेत?
यांना बोलतात काय माहितीये? शंकरपाळ्या, शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या.
हा, shivlya.
कशी ती शंकरपाळ्या shivlya?
100 रुपयाच्या.
हे बघा, 100 रुपये वाटा आहे शंकरपाळ्या shivlya.
चांगल्या आहेत.
मावशी, हे मिक्स मासे आहेत काय? हे कसे वाटे?
250च आहे.
हे बघा, 250 रुपये वाटे. सर्व तुम्हाला मिक्स मासे याच्यामध्ये मिळतील.
चिमणे आहेत, लेमटे आहेत, उलबे आहेत, रावस आहेत, करवंदे आहेत, नारगे आहेत.
ओके, हे बघा, 5-6 प्रकारचे मासे आहेत. ताई, हा मासा कोणता? हा पाला. आणि ताईकडे गाबोळी बघा, तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे ती. गाबोळी कशी? 1000 रुपयाची गाबोळी, केवढी मोठी आहे बघा.
असा होता worli koliwadaचा फिश मार्केट. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.